हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता वेळ झालेली आहे, दुपारच्या 1:30 वाजलेले आहेत आणि इथे मी किचनमध्ये आले आहे. आणि जो माझा किचनचा गॅस स्टोव आहे ना, तिथं थोडं थोडं असं नटावरती थोडं थोडं गंज पकडल्यासारखं झालं होतं. तर त्याच्यावरती मी हे जे रेडवालं हार्पिक आहे ना, ते थोडं थोडं टाकून ठेवलं, कारण की याच्याने जे गंज पकडलेले जे डाग असतात ना, ते सगळे निघून जातात आणि स्टील जे आहे ते व्यवस्थित होतं आणि चमकतं. आणि हे जे बटन वगैरे आहेत हे पण मी काढून घेतले घासण्यासाठी. त्यानंतर हे बर्नर वगैरे हे पण घासून ठेवणार आहे. आणि हे जे बर्नर आहेत ना, हे पितळेचे नाहीत, हे लोखंडाचे आहेत, त्यामुळे त्यांना कितीही घासलं तरी ते स्वच्छ दिसत नाही. आणि हार्पिक गॅस स्टोवरती टाकून मी ते आता कपडे सुकवायला आली आहे बेडरूममध्ये. तर जेव्हा मी बेडरूमची बाल्कनी उघडली आणि कपड्याची बकेट बाहेर ठेवली, तेव्हा अचानक माझं वरती लक्ष गेलं. तर वरती थोड्याफार जाळ्या पकडल्या होत्या. तर त्यानंतर मी हे कपडे सुकवायचं कॅन्सल केलं आणि अगोदर हे सगळ्या जाळ्या वगैरे पकडलेल्या आहेत बाल्कनीमध्ये, ते सगळ्या साफ करून घेते. आणि तसं तर मी म्हणजे रोजच माझं म्हणजे जेव्हा मी कपडे सुकवायच्या अगोदर माझं काही लक्ष नसतं, वरती जातच नाही लक्ष. आणि जेव्हा कपडे वगैरे सगळे रशीवरती टाकून झाले की त्यानंतर मग लक्षात येतं, अरे बापरे, वरती भरपूर जाळी पकडली आहे. आणि ते म्हणजे झाडायचं हे लक्षात राहतच नव्हतं अगोदर. पण आज मी फायनली हे बकेट ठेवलेली होती आणि त्यानंतर लगेच माझं लक्ष गेलं वरती. तर मी अगोदर हे सगळं जे बाल्कनीचे जाळ्या वगैरे आहेत ते सगळ्या काढून घेते. त्यानंतर जे भिंतीवरती वगैरे पण काही थोडीफार धूळ वगैरे जमा झाली होती ती सगळी काढून घेते आणि त्यानंतर मग कपडे टाकते तिथे सुकायला. आणि तसं तर म्हणजे रोजचं हे बाल्कनी किंवा ह्या बाल्कनीची ग्रिल वगैरे आहे ती सगळी मी वॉटर वॉश करून घेते स्वच्छ एकदम. म्हणजे जिथं आपण बसतो तिथे पूर्ण क्लीन असतं, पण वरती काही लक्ष जात नसतं माणसाचं. पण म्हणजे असं थोडंसं दुर्लक्ष झाल्यासारखं झालं होतं माझं.
पण आज हे जे काम राहिलेलं होतं भरपूर दिवसापासून ते करून घेते अगोदर, कारण की एकदाचे कपडे टाकले की त्यानंतर मग पुन्हा आळस येतो की बापरे आता कपडे टाकलेले आहेत तर जाऊ दे उद्याच्याला करता येईल हे काम, असं म्हणून ते राहूनच जात होतं. तर आज फायनली जाळ्या वगैरे काढल्या आणि त्यानंतर मी इथे कपडे सुकायला टाकले. आणि आता हे कपडे सुकवायचं जे काम आहे हे तर खूप महत्त्वाचं काम आहे माझ्यासाठी, कारण की कपडे जर वेळेवरती सुकायला टाकले नाहीत तर मग ते लवकर सुकत नाहीत आणि त्यामुळं मग सकाळी जेव्हा साहेब कामाला जातात तेव्हा त्यांना थोडंफार जरी कपडे ओले असले किंवा काही थंड असले तर ते त्यांना जमत नाही. त्यामुळं कपडे एकदम कडक असं सुकले पाहिजे उन्हामध्ये, त्यामुळं वेळेवरतीच मी कपडे सुकायला टाकते, त्यानंतर मग बाकीची कामं करून घेते. आणि आज तसं तर आता एक्स्ट्रा वेळ आहे माझ्याकडे भरपूर, तर मी हॉलमधला आणि बेडरूममधला फॅन बघितला तर ते फॅन पण भरपूर घाण झाले होते. आणि फॅनचं पण कसं म्हणजे रोजचं कसं लादी पटकन पुसून घेते, त्यामुळं मग नंतर बघितलं तर ते फॅन घाण झालेले असतात. तर ते तसंच म्हणजे जसं बाहेरचं झालं ना बाल्कनीचं तसंच हे पण होत होतं. म्हणजे लादी पुसून झाल्याच्या नंतर माझं लक्ष जात होतं फॅनकडे आणि फॅन घाण दिसला तर मग पुन्हा विचार करायचे की जाऊ दे असू दे उद्या पुसून घेईन फॅन, आता तर लादी पुसलेली आहे वापस खराब होईल लादी, तर ते म्हणून ते रोजच्या दिवसानं ते राहूनच जात होतं. तर ते आज मी पूर्ण काम करून घेणार आहे. आणि त्यानंतर आता इथे कपडे वगैरे सुकवून झाल्याच्या नंतर मी पुन्हा इथे किचनमध्ये आले आणि हे जे हार्पिक टाकलं होतं ना मी रेडवालं, तर ते थोडं थोडं असं डाग जे आहेत ते गंज पकडले ते ढिल्ले झाले होते, तर त्याला असं काथ्याने घासून घेतले. आणि हे गंज पकडले डाग जे आहे ना हे मी असं साबणाने आणि कात्याने भरपूर वेळा काढण्याचा प्रयत्न केला पण ते डाग काही निघत नव्हता, म्हणून आज फायनली त्यावरती मी हार्पिक टाकून ते घासून काढलं. आणि हार्पिक टाकून ठेवल्यामुळे म्हणजे हा रेडवाला हार्पिक जो आहे तो टाकून ठेवल्यामुळे ते डाग एकदम ढिल्ले झाले होते. त्याला थोडंसं स्क्रब केलं की ते सगळे डाग जे होते गंज पकडलेले ते सगळे निघून गेले आणि स्वच्छ पद्धतीने हे बर्नर निघाले. आणि इथे चुकूनसुद्धा तुम्ही ब्लूवालं जे हार्पिक आहे ते टाकायचं नाही, कारण स्टीलवरती जे ब्लूवालं हार्पिक जे पडलं ना, एखादा थेंब जरी पडला ब्लूवाल्या हार्पिकचा तर ते स्टील काळं पडत असतं. त्यामुळे इथे फक्त मी रेडवाल्या हार्पिकचाच यूज केला आणि सगळं जे गंज पकडलेले जे डाग होते ते सगळे घासून काढले आणि स्वच्छ निघाले. त्यानंतर जेव्हा पण मी कधीही जी गॅसची स्टोव जे आहे ते क्लीन करते तेव्हा मी म्हणजे ओल्या डस्टरनेच हे पुसून घेते, याला धुवत नाही. कारण की जर आपण गॅसवरती पाणी जर टाकलं ना तर ते पाणी ह्या बटनांमध्ये जातं किंवा बर्नरमध्ये जातं आणि त्यामुळं म्हणजे शेगडी हळूहळू लीक होत असते आणि शेगडी खराब होत असते. त्यामुळं मी कधीही पाण्याने शेगडी धुवत नाही, तर ओला डस्टर करते आणि त्या डस्टरनेच ती शेगडी जी आहे ती पुसून घेते.
आणि त्यानंतर हे जे बटणं होते ना, तर इथे पण थोडंसं म्हणजे असं घाण साठल्यासारखी झाली होती, तर तिथे काथ्याने वगैरे घासता येत नव्हतं आणि हाताने पण व्यवस्थित निघत नव्हतं. त्यामुळे इथे ह्या टूथब्रश जो आहे क्लिनिंगसाठी ठेवलेला मी एक वेगळा टूथब्रश आहे, तर त्या टूथब्रशवरती मी हे रेडवाला हार्पिक टाकलं आणि त्याच्याने हे सगळं जे बटनाच्या बाजूची घाण होती ती सुद्धा काढून टाकली आणि ती सुद्धा घाण सहज म्हणजे असं सहजरित्या निघाली, जास्ती त्याला मेहनत करावी लागली नाही. आणि त्यानंतर हे बटणं जे आहेत तिथे घासलं होतं तर ते सुद्धा मी कपड्यांनीच पुसून घेतलं. अजिबात मी इथे शेगडीसाठी पाण्याचा वापर केला नाही. त्यानंतर हा जो छोटा पेंट ब्रश आहे त्याच्याने मी इथे खाली जे साठलेल्या सगळ्या जाळ्या वगैरे होत्या, काही धूळ वगैरे साठली होती, तर ते सगळे मी याच्याने झाडून काढली. आणि अशा प्रकारचे सामान जे आहे ते क्लिनिंगसाठी मी ठेवलेलं आहे वेगळंच, म्हणजे टूथब्रश, हा पेंट ब्रश किंवा स्पंज वगैरे असं सामान जे आहे, नायलॉन स्क्रबर वगैरे, हे सगळं मी क्लिनिंगसाठी वेगळं ठेवलेलं सामान आहे. हे बाकी इतर कामासाठी यूज करत नाही. तर इथे हे शेगडीच्या खालचा जो भाग आहे तो सुद्धा मी व्यवस्थित असं पुसून घेतला. त्यानंतर वरचा भाग पुसून घेतला आणि शेगडी व्यवस्थित असं पुसून झाल्याच्यानंतर हा जो किचन प्लॅटफॉर्म आहे तो सुद्धा मी व्यवस्थित क्लीन करून घेतला, कारण की हे शेगडीची जी काही पावडर किंवा घाण होती ती पडली होती, त्यामुळं पूर्ण किचन प्लॅटफॉर्म जे आहे ते व्यवस्थित असं पुसून घेतलं. त्यानंतर शेगडी जी आहे ती एका कॉर्नरला लावून घेतली. आणि त्यानंतर आता इथे हे जे शेगडीचे बटणं वगैरे होते तर ते सुद्धा मी हे टूथब्रशनी व्यवस्थित असं घासून घेतले, कारण ज्या बारीक बारीक सांदी वगैरे असतात तिथं आपलं म्हणजे काथ्या वगैरे पण जात नाही, त्याच्याने घासता येत नाही व्यवस्थित. त्यामुळे इथे टूथब्रशनेच हे बटणंसुद्धा मी व्यवस्थित घासून घेतले. आणि त्यानंतर रेडवाल्या हार्पिकनेच मी हे वॉश बेसिन जे आहे ते सुद्धा घासून घेतलं. त्यानंतर नळ आहे तो नळ घासून घेतला. हे वॉटर म्हणजे वॉटर डिस्पेन्सरचा जो मोटर आहे ती पण घासून घेतली. आणि जो अवतीभोवतीचा जो म्हणजे टाईल्स वगैरे आहे ते सुद्धा मी ह्या रेडवाल्या हार्पिकनेच घासून घेतल्या. त्याच्याने म्हणजे कसं ह्या रेडवाल्या हार्पिकने एकदम जिद्दी डाग जे असतात ते सगळे निघून जातात आणि शिवाय स्टील पण काळं पडत नाही, स्टील चमकायला लागतं. तर एकदा यूज करून नक्की बघा तुम्ही, तुम्हाला पण फरक जाणवेल. आणि तुम्हाला वाटत असेल की मी रेडवाल्या हार्पिकचा प्रचार वगैरे करते, तर मी असं काही करत नाही. तर एक की मी पण एक गृहिणी आहे आणि गृहिणीचं काही कामं भरपूर अवघड असतात, तर ती कामं सोपं करण्याची जी आयडिया माझ्याकडे आहे ती आयडिया मी तुमच्यासोबत शेअर केली. बाकी इतर काही गोष्टीची काही हे नाही.
तर रेडवाल्या हार्पिकनी म्हणजे हे हप्त्यातून एकदा जर असं वॉश बेसिन वगैरे घासलं ना तर वॉश बेसिनवरती काही म्हणजे असं घाण वगैरे साठत नाही किंवा काही ऑइली असं डाग वगैरे जमा होत नाही, काही थर साठत नाही. आणि रोजच्या ह्याच्यामध्ये तर रोजच्या क्लिनिंगमध्ये मी जे हे वॉश बेसिन वगैरे आहे हे साबणानेच घासून घेते, पण हप्त्यातून एकदा मात्र मी रेडवाल्या हार्पिकनेच हे वॉश बेसिन जे आहे ते घासून घेते. त्यामुळंच माझं वॉश बेसिन जे आहे ते नेहमी चमकत राहतं. आणि त्यानंतर आता इथे हे जे स्प्रे बॉटल होती तर तीसुद्धा रिकामी झाली होती. त्या स्प्रे बॉटलमध्ये मी पाणी आणि थोडंसं हे भांड्याचं लिक्विड जे आहे ते टाकून ठेवलेलं असतं, ते पाणी मी स्प्रे बॉटलमध्ये ठेवते. आणि सोबतच हे जे म्हणजे डिशवॉशरची जी बॉटल आहे ना लिक्विड ठेवायची, ती पण रिकामी झाली होती, तर ती पण रिफिल करून घेतली. आणि त्यानंतर हे जे स्प्रे बॉटल आहे याच्यामध्ये सुद्धा हे लिक्विड टाकलं थोडंसं आणि थोडंसं पाणी टाकून ते ठेवलं. आणि अशा प्रकारे एक स्प्रे बॉटल भरून ठेवली ना तर मग आपलं काम एकदम हलकं होतं. म्हणजे कुठेही आपल्याला कसल्याही प्रकारची डस्टिंग वगैरे करायची असेल तर आपल्याला पटकन हे स्प्रे बॉटल घेतली आणि एक डस्टर घेतलं तर काम हलकं होतं. बाकी म्हणजे आपल्याला बकेट वगैरे घेण्याची काहीच गरज पडत नाही. आणि स्प्रे बॉटलमध्ये जे हे आता एक केमिकल जे मी तयार केलेलं आहे म्हणजे पाणी आणि डिशवॉशर टाकून, तर याच्यानेच मी सकाळ संध्याकाळ कधीही किचन ओटा मी पुसून घेते याच्यानेच, ह्याच पाण्याने एकदम स्वच्छ असा निघतो. आणि फक्त डस्टरने जर पुसलं तर किचन ओट्याची चिकटपणा वगैरे असतो तो निघत नसतो. पण विमचं जे हे पाणी केलेलं आहे याच्याने ह्या स्प्रे बॉटलमध्ये जे पाणी बनवलेलं आहे ह्या पाण्याने जर किचन ओटा पुसला ना तर एकदम क्लीन निघतो, सगळा चिकटपणा वगैरे निघून जातो आणि आपल्याला एकदम सोपं काम पडतं. त्यामुळं ह्या अशा प्रकारची स्प्रे बॉटल मी किचनमध्ये ठेवते. आणि त्यानंतर इथे हे हँडवॉशची बॉटल जी होती तर ती पण रिकामी झाली होती, तर त्याच्यामध्ये पण मी हँडवॉश वगैरे भरून ठेवलं. आणि आता हे जे किचन पुसायचे जे डस्टर वगैरे आहेत सगळे, हात पुसायचा, किचन पुसायचे, तर हे सगळे मी आता इथे गरम पाणी करणार आहे थोडंसं आणि त्या गरम पाण्यामध्ये हे डस्टर जे आहेत ते मी भिजायला ठेवणार आहे. कारण की रोजच्या ह्याच्यामध्ये हे किचन वगैरे पुसण्यामध्ये हे ते हे डस्टर थोडे थोडे असं ऑइली झाल्यासारखे झालेले असतात. आणि रोज तसंच आपण पाण्याने फक्त असं पिळून वगैरे काढलं तर ते दिसायला दिसतात स्वच्छ, पण त्याच्यामध्ये भरपूर घाण वगैरे जमा झालेली असते. त्यामुळं हप्त्यातून एकदा अशा प्रकारे सगळे डस्टर जे आहेत ते गरम पाण्यामध्ये भिजवून स्वच्छ ब्रशने घासून धुवून घेतले ना तर जे आपले डस्टर आहेत ते एकदम स्वच्छ राहतात.
तर आता इथे पाणी गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये थोडंसं हे जे विम लिक्विड आहे ते मी टाकून घेते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये डस्टर जे आहेत ते सगळे डस्टर भिजायला ठेवते. आणि म्हणजे कमीत कमी 3-4 तास जर हे असं आपण भिजत ठेवलं ना पाण्यामध्ये तर ह्या डस्टरमधून एकदम घाण पाणी निघायला चालू होतं, काळपट पाणी आणि तेलकटपणा वगैरे सगळं निघायला चालू होतं आणि आपले डस्टर एकदम क्लीन असे निघतात. आणि त्यानंतर आता हा जो पिण्याचा पाण्याचा हा जो हंडा आहे तो स्वच्छ घासून वगैरे तो हंडा जो आहे तो भरून ठेवणार आहे मी. आणि यातलं जे पाणी आहे ते मी बकेटमध्ये काढलं, म्हणजे डस्टिंगसाठी वगैरे ते पाणी यूज होईल. आणि त्यानंतर आता हे हंडा जो आहे तो व्यवस्थित घासून भरून ठेवते. आणि हे जे ॲक्वाची जी मोटर आहे ना, याच्यामध्ये म्हणजे ह्या फिल्टरमध्ये 12 लिटर पाणी बसतं तसं, पण कधी कधी लाईट वगैरे गेली किंवा कधी काही झालं तर मग ते काहीतरी इमर्जन्सीसाठी पाणी वगैरे नसतं, त्यामुळं मी अशा प्रकारे हंडा भरून ठेवते. म्हणजे स्वयंपाकासाठी पण हे पाणी यूज होतं आणि पिण्यासाठी पण यूज होतं आणि बाकी जे फिल्टरमधलं पाणी आहे ते सुद्धा एक्स्ट्रामध्ये राहतं. आणि आता हा हंडा जो आहे तो ॲक्वाच्या पाण्याने जेव्हा भरत असते तेव्हा असं त्या हंड्याला धरून इथं उभंच राहावं लागतं जोपर्यंत हंडा भरत नाही तोपर्यंत. तर काही काही जण म्हणजे काहीतरी एखादा पाईप वगैरे असतो तो हंड्यामध्ये टाकून ठेवतात आणि हंडा भरतात. तर ते कुठला पाईप आहे ते मला काही माहिती नाही, तर जर कोणाला माहिती असेल तर एकदा कॉमेंट करून सांगा. तर हे अशा प्रकारे इथं हंडा धरून उभं राहिलं ना तर भरपूर वेळ असा वाया जातो माझा. आणि इथे हा हंडा म्हणजे बसत पण नाही, कारण ती इथे जागा पण नाही हंडा ठेवायला आणि त्यामुळे त्याला असं धरून उभंच राहावं लागतं इथे. आणि पाणी पण ॲक्वाचं जे आहे ते एकदम बारीक येतं, त्यामुळे याच्यामध्ये भरपूर टाईम असा वेस्ट होतो. तर आता ते कुठला पाईप आहे ज्याच्याने म्हणजे ते पाईप हंड्यामध्ये टाकून बायका पाणी भरतात, तर हे मला थोडंसं माहिती काढावी लागेल. पण तोपर्यंत मात्र मी अशा पद्धतीनेच इथे हंडा भरते आणि भरपूर टाईम वेस्ट होतो माझा, जवळजवळ अर्धा तास तरी का होईना लागतोच हा हंडा भरायला.
आणि आता इथे हंडा वगैरे भरून झाल्याच्या नंतर इथे मी एक छोटीशी बकेट घेतली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि त्यामध्ये मी थोडंसं हे खाण्याचा जो सोडा असतो तो सोडा टाकणार आहे आणि थोडंसं व्हाईट व्हिनेगर टाकणार आहे आणि केमिकल तयार करणार आहे फॅन पुसण्यासाठी. हे बघा, एक चमचा मी हे व्हाईट व्हिनेगर टाकून घेतलं. त्यानंतर आता हा खाण्याचा सोडा थोडासा टाकणार आहे. आणि ह्या केमिकलने ना म्हणजे जिद्दी तेलकट डाग वगैरे असतात तर ते निघून जातात. आणि त्यानंतर इथे थोडंसं मी हे विमचं जे पाणी होतं ते टाकून घेतलंय. आणि बस आता हे जे केमिकल तयार झालेलं आहे, केमिकलचं पाणी, याच्याने फॅन वगैरे पुसले तर लवकर निघतात ते डाग वगैरे. तर आता इथे आली आहे मी बेडरूममध्ये. तर ह्या बेडरूममध्ये हे टॉवेल वगैरे ठेवलेलं आहे, ते पसारा सगळा काढून घेते अगोदर आणि त्यानंतर डीप क्लिनिंगची सुरुवात करते. आणि कालच अनुष्काने हे कपाटामधले जे कपडे आहेत ते सगळे व्यवस्थित असे सेट केले होते. म्हणजे जे काही न लागणारे कपडे आहेत ते सगळे बांधून काढले, म्हणजे एका गठोड्यामध्ये बांधून ठेवले फेकून देण्यासाठी. आणि बाकीचे जे रोज वापरणारे कपडे वगैरे आहेत ते व्यवस्थित सेट करून ठेवले, कारण की भरपूर असे कपडे जमा झाले होते कपाटामध्ये. म्हणजे विनाकारण जे न घालणारे कपडे आहेत ते सुद्धा साठले होते, त्यामुळं म्हणजे भरपूर ढीग असायचा कपड्याचा नेहमी या कपाटामध्ये. पण आता हे कपाट व्यवस्थित असं सेट करून घेतलंय तिने कालच. आणि आता त्यानंतर हे जे जुन्या बेडशीट होते आहे, बेडशीट किंवा सतरंजी वगैरे होती, तर ती मी काढली पलंगामधून आणि ती इथं बेडवरती हातरून घेते, कारण की ज्या उशा आहेत किंवा जे नवीन बेडशीट वगैरे आहे ते धुळीने खराब वगैरे होईल, त्यामुळं त्याच्यावरती अशा प्रकारे ही जुनी बेडशीट झाकून घेते. त्यानंतर त्याच्यावरती जरी थोडीफार घाण जरी पडली तरी ते काळं वगैरे होणार नाही. आणि हे जे जुनी बेडशीट आहे याला पण नंतर धुतलं की मग ते पण स्वच्छ होईल. आणि ही जी रोज वापरण्याची बेडशीट आहे ती लाईट कलरची आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती थोडीशी जरी घाण पडली तर ते लगेच खराब होते बेडशीट. त्यामुळे इथे अशा प्रकारे मी जुने बेडशीट आणि एक सतरंजी ह्या पलंगावर असं कवर केली. आणि आता त्यानंतर हे जे अनुष्काने जे एक्स्ट्रा कपड्याचं जे गाठोडं बांधलं होतं ते मी खोलून बघितलं, त्यामध्ये एखादा सुती कपडा वगैरे भेटला तर ते मला फॅन पुसण्यासाठी म्हणजे उपयोगात आणता येईल.
त्यासाठी मी इथे चेक केलं तर मला एक मॅक्सी भेटली जुनीवाली, तर ती मी घेतली. त्यातला थोडासा कपडा काढून घेते, म्हणजे 2 कपडे काढून घेते फॅन पुसण्यासाठी. आणि बाकीचा जो मोठा कपडा आहे तो पण मी असाच ठेवेन, कारण की काहीतरी उपयोगाला येईल. जे कॉटनचे जे कपडे असतात ना ते फेकू वाटत नाहीत, कारण त्याचं म्हणजे किचन पुसायला किंवा काही पायदान बनवायला किंवा काही म्हणजे इतर गोष्टींसाठी हे कॉटनचे कपडे जे आहेत ते यूज होतात. त्यामुळे कॉटनचे कपडे कधीच मला फेकू वाटत नाही, ते मी तसंच ठेवते. बाकीचे इतर दुसरे क्वालिटीचे कपडे असतील तर ते मी फेकून देते. तर इथे बघा एवढी मोठी मॅक्सी आहे, यातला थोडासा कपडा हे फॅन पुसण्यासाठी लागेल आणि बाकीच्या कपड्यांनी मला काहीतरी म्हणजे पायदान वगैरे बनवता येईल. किचनमध्ये पायदान नाही आहे मला. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्यामुळे मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया लवकरच आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.